भक्ताच्या अंकित आहे. एका गावचा एक मनुष्य दरवर्षी 200-250 माणसं घेऊन काशीला जायचा आणि खूप मोठी काशी यात्रा, त्यांची राहण्याची सोय, जेवणाची सोय, प्रवासाची सोय खूप करायचा. आणि तिथून आला का गावातल्या भजन्यांना आडवा चालायचा. तिथून आला का गावातला काकडा बंद पाडायचा, एका सप्त्याचे 2 सप्ते करायचे, एका दिंड्याच्या 2 दिंड्या करायच्या आणि दरवर्षी शिपाशी माणसं घेऊन काशी यात्रेला जायचा. मी म्हणलं तुला कोणी सांगितली काशी करायला? अरे ज्या काशी विश्वनाथाच्या दर्शनाला जातो तो तिथं नाहीये. जो नियमाने हरिपाठ करतो, नियमाने भजन करतो, देव त्याच्याच अंकित आहे महाराज. वा नित्य नाम घोष जयाचे मंदिरी तेच काशीपुरी तीर्थक्षेत्र हरिपाठ नाथ महाराजाचा. म्हणून हात जोडून विनंती, तुम्ही किती कुठं पंक्ती घातल्या, पंढरपूरला घाला, नाही तर काशी करा, नाही तर तिकडं त्रिभुवनात हिंडा, फक्त गावात एखादा निष्ठावान वारकरी असेल त्याला आडवं चलू नका. मुंगीला पंख फुटले का मुंगी संपली म्हणून समजायचं. आणि तुम्ही गावातल्या चांगल्या वारकऱ्याला आडवं चालायला लागले का तुम्ही लेकी बाळीला भेटून घ्यायचं महाराज. हा गोडधोड खाऊन घ्यायचं, कारण यंदाची दिवाळी तुम्ही खाणार नाही ते ध्यानात धरा. यंदाच्या दिवाळीच्या आत तुमचं वर्ष श्राद्ध होणार. आणि म्हणून सगळ्यांनी ध्यानात धरा, देव वैष्णवांच्या अंकित आहे. आयसा.